नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. आक्षेप सुनावणीत SDO मॅडम समोरही शेतकऱ्यांनी दर्शविला विरोध. विविध मागण्यांचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला मंजुरी मिळाल्यानंतर त्याच्या निर्मितीसाठी शेतकऱ्यांची शेतजमीन संपादित करण्यासाठी मोजणीची प्रक्रिया सुरू झाली. मात्र शेतकऱ्यांची शेतजमीन संपादित करताना संबंधित शेतकऱ्यांना कसल्याही प्रकारची विचारणा करण्यात आली नाही, त्यांच्याशी चर्चा केली नाही किंवा त्यांना विश्वासात घेतले नसल्याचे शेतकऱ्यांकडून सांगितले जाते. शिवाय काही शेतकऱ्यांच्या शेतात सिमेंट कॉन्क्रीटचे कोन उभे करण्यात आल्याने लाखांदूर तालुक्यातील शेतकरी संभ्रमात पडले. संबंधित प्रशासनाचा हा कारभार पाहता शेतकऱ्यांनी काही दिवसांपूर्वी भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला विरोध दर्शवित काही मागण्यांचे निवेदन लाखांदूर तहसीलदारांमार्फत भूसंपादन अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मते भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्ग संबंधाने त्यांना उद्भवणाऱ्या अडचणी, समस्या सोडवण्यासाठी आणि शासनाकडून त्यांचे निराकरण करण्यासाठी 29 डिसेंबर रोजी शेतकऱ्यांची बैठक घेऊन लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांची एक समिती गठीत करण्यात आली. त्यानंतर 16 जानेवारी रोजी शेतकऱ्यांनी शेती मोजणीकरिता शेतावर हजर राहावे, अन्यथा पुनर्मोजणीचे पैसे शेतकऱ्यांकडून वसूल केले जाणार असल्याचे पत्र शेतकऱ्यांना आल्याने भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांकडून विरोध दर्शवित 16 जानेवारी रोजी शेकडो शेतकरी लाखांदूर तहसील कार्यालयावर धडकले होते आणि विरोधाभास दर्शवणारे निवेदन शीघ्रसंचार द्रुतगती महामार्ग शेतकरी संघर्ष समितीद्वारे लाखांदूर तहसीलदारांमार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देण्यात आले होते.
समृद्धी महामार्गाला विरोध! समृद्धी महामार्गाला विरोध!
तरी सुद्धा 20 जानेवारी रोजी भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गासाठी शेतकऱ्यांची शेती संपादित करताना शासनाकडून शेतकऱ्यांना बजावण्यात आलेल्या नोटिसानुसार मोजणी अधिकारी लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर आले. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांना विरोध दर्शवित आणि घोषणाबाजी करीत रस्त्यावर बसून शासनाचा निषेध केला आणि भंडारा गडचिरोली समृद्धी महामार्गाला परत एकदा विरोध दर्शविला. जमलेल्या शेतकऱ्यांचा आक्रोश पाहता शेतमोजणीसाठी आलेल्या मोजणी अधिकाऱ्यांना आल्या पावली परत जावे लागले.
एकच नारा! शेतकऱ्याचा एकच नारा!
शेतकऱ्याचा एकच नारा.
जेव्हापर्यंत शासन शेतकऱ्यांशी स्वतः चर्चा करणार नाही, तोपर्यंत शासनाला आपल्या शेतातली मोजणी करू देणार नसल्याची बतावणी शेतकऱ्यांकडून त्यावेळी करण्यात आली होती. कदाचित त्यामुळे भंडारा गडचिरोली प्रवेश नियंत्रित शीघ्रसंचार द्रुतगती महामार्गाच्या अनुषंगाने 21 जानेवारी रोजी साकोली उपविभागीय कार्यालयात आक्षेप सुनावणी होती. या सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या समस्या, प्रश्न आणि मागण्या उपविभागीय अधिकाऱ्यांसमोर मांडल्या आणि विरोध दर्शवित उपविभागीय अधिकाऱ्यांना काही मागण्या आणि समस्यांचे निवेदन दिले. यामध्ये भूसंपादन होत असलेल्या शेतजमिनीची किंमत 1 कोटी 30 लक्ष रुपये प्रति एकर मिळण्याबाबत, या महामार्गामुळे जमिनीचे विभाजन होत असल्याने एका शेतातून दुसऱ्या शेतात जाण्यासाठी रस्ता देण्यात यावा, येणारे पावसाचे पाणी वाहून नेण्याकरिता दोन्ही बाजूने संपादित केलेल्या जागेतून 10-10 फुटाच्या नाल्या देण्यात याव्या, महामार्ग जात असलेल्या विहीर, बोरवेल, घर, झाडे याचा मोबदला देण्यात यावा, जी जमीन शेतकरी वहिवाट करू शकत नाही त्या जमिनीचे शासनाने भूसंपादन करावे, महामार्गात शेती जात असलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून ज्या काही विकासात्मक योजना आहेत त्यांचा प्रथम लाभ देण्यात यावा, अशा मागण्यांचा समावेश आहे. तसेच जोपर्यंत शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण होणार नाही तोपर्यंत कसलीही कारवाई होऊ देणार नाही आणि शेतकऱ्यांचा विरोध राहील, असेही उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात नमूद आहे. हे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालयात सुनावणीच्या दिवशी 21 जानेवारी रोजी लाखांदूर शीघ्रसंचार द्रुतगती महामार्ग शेतकरी संघर्ष समितीतर्फे देण्यात आले होते.
आम्ही सर्व शेतकरी जे आहेत ते सरांडी बुद्रुक आणि राजनीचे शेतकरी आहेत. आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे की आमच्या शेतीचं रेट सांगा आणि आम्हाला योग्य तो मोबदला द्या आणि उर्वरित असलेली जागासुद्धा संपादन करा, त्याच्यानंतरच तुम्ही आमच्या जागेची मोजणी करा, असं आम्ही सुरुवातीलाच निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही 1 इंचसुद्धा जागा मोजू देणार नाही. त्या निवेदनामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्याची सुद्धा आम्ही तारीख आणि वेळ मागितलेली आहे की आम्हाला रेट का मिळत नाही, म्हणजे कोणता रेट मिळणार आहे, याच्याबद्दल सरकारनं आम्हाला कसल्याही प्रकारची माहिती न देता आपले महाराष्ट्र सरकारचे अधिकारी आमच्या शेतामध्ये शेतीची मोजणी करायसाठी पाठवलेलं आहे. मग मला एक सांगा, त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यानं एखाद्या कर्मचाऱ्यावर हात जर उचलला तर FIR दाखल कुणावर होईल? शेतकऱ्यावरच होईल ना. मग शेतकरी देशोधडीला जात असताना सरकार झोपला आहे का? शेतकऱ्यांच्या निवेदनाचा विचार करत नाही तर हा आमचा प्रश्न महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला आहे. आणि जर सरकारमध्ये ही धमक नसेल तर तुरंतमध्ये 36 दिवसासाठी मला मुख्यमंत्री बनवा. 36 दिवसामध्ये महाराष्ट्राचे व देश, महाराष्ट्राचे पूर्ण प्रश्न सोडवतो मी आणि समृद्धी महामार्ग सुद्धा बनवून दाखवतो. फक्त शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न सोडवणे गरजेचं आहे.